नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राची ओळख करून घेणार आहोत. महाराष्ट्राची ओळख करून घेताना महाराष्ट्रातील एक जिल्हा रायगड याच्या बाबतीत आपण आज अधिक माहिती घेणार आहोत. तुम्हाला स्क्रीनवर रायगड जिल्ह्याचं चित्र म्हणजेच रायगड जिल्ह्याचा नकाशा दिसत आहे. तर या रायगड जिल्ह्याबद्दल अजून माहिती घेण्यासाठी तुम्ही तयार आहात ना? चला तर मग छान छान माहिती मिळवूया आणि सोबत नवीन नवीन माहिती समजून घेऊया. रायगड जिल्ह्याचा स्थान आणि विस्तार आता आपण पाहणार आहोत. रायगड हा जिल्हा राज्याच्या पश्चिम भागात वसला असून कोकण या प्रशासकीय विभागात मोडतो. महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आहे बरं का हा जिल्हा. जिल्ह्याच्या पूर्वेस सह्याद्री पर्वतरांगा व पुणे जिल्हा आहे, तर दक्षिणेस रत्नागिरी जिल्हा, आग्नेयेस सातारा जिल्हा व उत्तरेस ठाणे जिल्हा असून जिल्ह्याची पश्चिम सीमा अरबी समुद्राने सीमित केलेली आहे. आता आपण जिल्ह्याचा दक्षिणोत्तर विस्तार पाहणार आहोत. तर जिल्ह्याचा दक्षिणोत्तर विस्तार हा 160 किमी आहे, तर पूर्व पश्चिम विस्तार हा 25 ते 50 किमी आहे. आता या रायगड जिल्ह्याला एकूण किती समुद्रकिनारा लागलाय बरं? तर रायगड जिल्ह्याला 122 किमी लांबीचा समुद्रकिनारा आहे. तर तो कसा मोजलाय पाहूयात. हरिहरेश्वरच्या दक्षिणेकडील टोक ते मांडवाच्या उत्तरेकडील टोक असा सरळ किनारा धरलाय आणि एकूण मिळून हा 122 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. आता जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ. रायगड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 7152 चौकिमी इतके आहे. तुम्हाला स्थान आणि विस्तार रायगड जिल्ह्याचा समजला असेल. आता जिल्हा मुख्यालय पाहणार आहोत. रायगड जिल्ह्याचे जिल्हा मुख्यालय अलिबाग हे आहे. आता रायगड जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत कोण सांगेल बरे? अगदी छान, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. आता या तालुक्यांची नावे पहा. कर्जत, पनवेल, उरण, खालापूर, खालापूर म्हणजेच खोपोली, अलिबाग, पेण, रोहा, सुधागड, सुधागड म्हणजे त्याचं जुनं नाव आहे पाली, मुरुड, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर, तळा हे आहेत एकूण 15 तालुके.
आता रायगड जिल्ह्यातील आदिवासी जीवन, आदिवासी जीवनाच्या बाबतीत आपण माहिती घेणार आहोत. पहा, जिल्ह्याच्या पूर्व भागात कातकरी व ठाकर या आदिवासी जमाती असून कातकरी या आदिवासी जमातीस केंद्र शासनाने अतिमागास म्हणून घोषित केले आहे. पुढील मुद्दा पहा, हवामान. रायगड जिल्ह्याचे हवामान कसे आहे बरे? जिल्ह्याचे सर्वसाधारण हवामान सम, उष्ण व दमट अशा स्वरूपाचे आहे. सर्व ऋतूतील आर्द्रता जाणवण्याजोगी असते. जून ऑक्टोबर या कालावधीत जिल्ह्यात नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून सरासरी 300 सेमी इतका पाऊस पडतो. जिल्ह्यातील माथेरान हे सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे, तर सर्वात कमी पाऊस अलिबाग ह्या ठिकाणी पडतो. आता आपण रायगड जिल्ह्यातील नद्या पाहणार आहोत. जिल्ह्यातील नद्या पश्चिम वाहिनी असून या सर्व नद्या सह्याद्री पर्वतरांगात उगम पावून पश्चिमेकडे अरबी समुद्रास मिळतात. उल्हास, पाताळगंगा, भोगावती, अंबा, कुंडलिका, काळ व सावित्री या जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. पुढील मुद्दा आहे भूरचना. रायगड जिल्ह्याची भूरचना कशी आहे बरं? पहा, जिल्ह्याच्या पूर्वेकडे सह्याद्री पर्वतरांगा आहेत. किनाऱ्यालगत खलाटीचा प्रदेश आहे. पूर्वेकडे डोंगराळ भाग, खलाटीचा प्रदेश व पूर्वेकडील डोंगराळ भाग यांच्यामध्ये मैदानी असा सखल भाग आहे. अशी जिल्ह्याची सर्वसाधारण प्राकृतिक रचना आहे. जिल्ह्याच्या किनाऱ्यालगत खांदेरी, उंदेरी, घारापुरी, करंजा, कासी, कुलाबा, जंजिरा अशी लहान मोठी बेटे आहेत. जिल्ह्याची पूर्व सीमा सह्याद्री पर्वतरांगेने सीमित केली असल्यामुळे सह्याद्री रांगा ओलांडून जिल्ह्यापलीकडे जायचे झाल्यास आपल्याला भीमाशंकर, सावळा, कुसूर, बोर, लिंगा, कुंभ, कवळ्या, शेवत्या, वरंधा, ढवळा, आंबेनळी व पार यासारखे घाट ओलांडावे लागतात. पहा, तुम्हाला नवीन नवीन घाटांची सुद्धा माहिती झाली आणि भूरचनाही समजली, नवीन लहान मोठी बेटे सुद्धा समजली. पुढील मुद्दा पाहणार आहोत, धरणे. रायगड जिल्ह्यामध्ये धरणे कुठे आहेत?
पहा तर जिल्ह्यातील भिवपुरी तालुका कर्जत विद्युत निर्मिती केंद्रातून सोडलेले पाणी अडवून कर्जत तालुक्यात राजनाल हे धरण बांधण्यात आले आहे. खोपोली जलविद्युत केंद्रातील पाणी पाताळगंगा नदीत सोडून या नदीवर पाताळगंगा प्रकल्पांतर्गत, तर माणगाव तालुक्यातील भिरा जलविद्युत केंद्रातील पाणी कुंडलिका नदीत सोडून त्यावर काळ प्रकल्पांतर्गत कोलाड येथे धरण बांधण्यात आलेले आहे. आता रायगड जिल्ह्यातील मृदा. रायगड जिल्ह्यामध्ये सखल भागात गाळाची मृदा आहे. डोंगराळ भागात लाल जांभी मृदा तसेच किनारी भागात रेती व वाळू मिश्रित मृदा आहे. आता वनांच्या बाबतीत पाहूया. रायगड जिल्ह्याचा 40% भूभाग वनव्याप्त आहे. जिल्ह्यातील पेण, पनवेल, कर्जत, रोहा आणि सुधागड या तालुक्यात वनांचे प्रमाण अधिक असून तेथील वनांत साग, ऐन, खैर, आंबा हे वृक्ष आढळतात. येथील वनात वाघ, कोल्हे, सांबर आणि विविध पक्षी आढळत असून येथील कर्नाळा अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील मुद्दा आहे शेती. रायगड जिल्ह्यामध्ये भात, नाचणी, वरी ही जिल्ह्यातील प्रमुख पिके असून खरीप हंगामात वाल व तूर ही पिकेही घेतली जातात. तसेच नारळ, सुपारी, रातांबी, रातांबी म्हणजेच कोकम, काजू, कलिंगड, आंबा, फणस याचेही उत्पादन जिल्ह्यात घेतले जाते. आता रायगड जिल्ह्यातील खनिजे पाहूयात. जिल्ह्यात श्रीवर्धन, रोहा व मुरुड या तालुक्यात काही प्रमाणात बॉक्साईट सापडते. काही ठिकाणी लोह खनिजाचे तुरळक साठे आढळतात. जिल्ह्याच्या किनारी भागात खनिज तेलाचे साठे असून उरण, पेण व पनवेल या तालुक्यांमध्ये मिठागरेही आहेत. आता उद्योगधंदे. रायगड जिल्हा औद्योगिकदृष्ट्या झपाट्याने विकसित होत आहे. रसायनी पनवेल येथे रसायने, कृत्रिम कापड, औषधे तर रोह्यामध्ये रसायने तसेच कागद निर्मिती होते. खोपोली या ठिकाणी औषधे, लोखंडी नळ, पुठ्ठे तयार केले जातात.
श्रीवर्धन, मुरुड, महाड, रोहा या ठिकाणी हातमाग आहेत आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पेणच्या गणेश मूर्ती प्रसिद्ध आहेत. अशा पद्धतीनं ही जिल्ह्यातील औद्योगिकदृष्ट्या विकसित ठिकाणे होत. याशिवाय थळवायशेत येथे सार्वजनिक क्षेत्रातील खत प्रकल्प, नागोठणे येथे पेट्रोकेमिकल्स प्रकल्प कार्यरत आहेत. जिल्ह्यामध्ये खोपोली, भिवपुरी व भिरा येथे जलविद्युत निर्मिती केंद्रे कार्यरत आहेत. पुढील मुद्दा पहा, मत्स्य व्यवसाय. रायगड जिल्ह्यातील हा खूप महत्त्वाचा व्यवसाय आहे बरं. येथे खाऱ्या पाण्यातील मासेमारी बरोबरच काही प्रमाणात गोड्या पाण्यातील मासेमारी देखील केली जाते. सुरमई, बांगडा, हाईद, कर्ली, सावस, सरंगा, पापलेट, पेडवे, रेवण्या इत्यादी प्रकारच्या खाऱ्या पाण्यातील माशांची मोठ्या प्रमाणात पकड होते. पुढचा मुद्दा आहे वाहतूक. पनवेल मंगळूर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 हा रायगडमधून जातो. तसेच मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 हे दोन महामार्ग जिल्ह्यातून जातात. मुंबई पुणे हा जिल्ह्यातून जाणारा महत्त्वाचा लोहमार्ग असून कोकण रेल्वे जिल्ह्यात रोहा, कोलाड, दासगाव मार्गे रत्नागिरी जिल्ह्यात जाते. महत्त्वाची स्थळे. पुढील मुद्दा आहे महत्त्वाची स्थळे. त्यातील पहिलं स्थळ आहे अलिबाग. आपण सुरुवातीला पाहिलंच, अलिबाग हे जिल्ह्याचं मुख्यालय आहे. जवळच एका बेटावर किल्ला आहे. शहरात हिराकोट हा भुईकोट किल्ला आहे. बंदर व वेधशाळा असून जवळच खांदेरी, उंदेरी हे जलदुर्ग आहेत. चोल येथे बौद्धकालीन लेणी आहेत. पुढचं महत्त्वाचं ठिकाण आहे घारापुरी. उरण तालुक्याच्या किनाऱ्याजवळील एक बेट. येथील एलिफंटा गुफा प्रसिद्ध आहेत. घारापुरी हे एक वनोद्यानही आहे. पुढील महत्त्वाचं स्थळ आहे जंजिरा. मुरुड जवळच एका बेटावर जंजिरा हा जलदुर्ग आहे. पुढील ठिकाण आहे माथेरान. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण. इथे गर्द वनराई निसर्गरम्य ठिकाण आहे, म्हणून पर्यटकांचे हे आकर्षण स्थळ आहे.
पहा, रायगड जिल्ह्यातील अगदी महत्त्वाचा असा रायगड किल्ला. हा किल्ला महाड तालुक्यात आहे. सह्याद्री रांगांमध्ये 846 मीटर उंचीवर वसलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी म्हणून प्रसिद्ध असून येथे शिवरायांचे समाधीस्थानही आहे. पुढील स्थळ आहे श्री हरिहरेश्वर. हे श्री हरिहरेश्वर श्रीवर्धन तालुक्यात आहे. इथे निसर्गरम्य समुद्रकिनारा, पुळण, शिवमंदिर तसेच विशेष असे पर्यटन स्थळ आहे. कर्नाळा. कर्नाळा हा किल्ला आहे बरं. हा किल्ला पनवेल तालुक्यामध्ये 500 मीटर उंचीवर वसलेला आहे. येथे पक्ष्यांसाठी राखीव असलेले अभयारण्य आहे. पुढील स्थळ आहे पाली. पाली हे ठिकाण सुधागड तालुक्यात आहे. पहा, अष्टविनायकापैकी एक असलेले श्री बल्लाळेश्वर देवस्थान हे प्रसिद्ध आहे. महड. महड येथील श्री वरद विनायकाचे स्थान हे अष्टविनायकापैकी एक आहे. पुढील स्थळ आहे रेवदंडा. रोह्याच्या खाडीच्या मुखाशी असलेले बंदर तसेच आगरकोट हा भुईकोट किल्ला आहे. राजपुरी. राजपुरी हे ठिकाण मुरुड तालुक्यातील बंदर आहे. येथील मशीद प्रेक्षणीय आहे. याशिवाय किहीम, मांडवा, श्रीवर्धन या ठिकाणी सागर किनारे व पुळणी आहेत. सव व उन्हेरे हे गरम पाण्याचे झरे आहेत व ठाणाळे, पाले इथे कोरीव लेणी आहेत. ही येथील प्रेक्षणीय किल्ले. पहा, डोंगरी किल्ले आपण पाहणार आहोत. डोंगरी किल्ल्यांमध्ये तुंगी, कोटलीगड, ढोक, सोनगड, रायगड, लिंगाणा, सरसगड, सुधागड, चंद्रगड, मलंगगड, कर्नाळा, अवचितगड, सूरगड व घोसाळगड. तर भुईकोट किल्ल्यामध्ये हिराकोट हा अलिबागमध्ये आहे व आगरकोट हा रेवदंडा या ठिकाणी आहे. जलदुर्ग जंजिरा हा मुरुड या ठिकाणी आहे. चला तर मग, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची असेल. अशीच आपण प्रत्येक जिल्ह्याची माहिती घेणार आहोत.